नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव.
आज दिनांक 24 मे 2025. शेतमाल गहू जाते 2189 या ठिकाणी आवक 10 क्विंटलची कमीत कमी 2251 सरसंद्र 2371, जास्तीत जास्त 2606 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 68 क्विंटल कमीत कमी 1651 सरसंद्र 2334, जास्तीत जास्त 2951 रुपये क्विंटल. शेतमाल मका आवक 4 क्विंटल कमीत कमी 2291 सरसंद्र 2291, जास्तीत जास्त 2291 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक 457 क्विंटल कमीत कमी 5500 सरसंद्र 5567, जास्तीत जास्त 5635 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 504 क्विंटल कमीत कमी 5286 सरसंद्र 5474, जास्तीत जास्त 5601 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 1289 क्विंटल कमीत कमी 6800 सरसंद्र 6890, जास्तीत जास्त दर 6980 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल या ठिकाणी आवक 1853 क्विंटल कमीत कमी 5967 सरसंद्र 6697, जास्तीत जास्त दर 6887 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 95 क्विंटल कमीत कमी 6451 सरसंद्र 6557, जास्तीत जास्त 6664 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 28 क्विंटल कमीत कमी 6300 सरसंद्र 6400, जास्तीत जास्त 6500 रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक 3 क्विंटल जात नंबर 1 या ठिकाणी आवक 3 क्विंटलची कमीत कमी 7291 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक 108 क्विंटल कमीत कमी 6050 सरसंद्र 7000 रुपये, जास्तीत जास्त 7300 रुपये क्विंटल. शेतमाल चिंच आवक 9 क्विंटल कमीत कमी 10,000 सरसंद्र 11,000, जास्तीत जास्त 12,000 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 6129 क्विंटल कमीत कमी 4100. ते मित्रांनो कमीत कमी दर 4018 सरसंद्र 4189, जास्तीत जास्त 4409 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ व तसेच सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो.